चिखलदरा पाचशे फूट खोल दरीत पडण्यापासून कार थोडक्यात बचावली. रविवारी संध्याकाळी चिखलदऱ्यातील किल्ला रोडवरील प्रसिद्ध सेल्फी पॉईंटवर एक मोठा अपघात टळला. पाचशे फूट खोल दरीच्या कड्यावरून कोसळण्याच्या क्षणीच एक क्रेटा कार अडकल्याने चार जणांचा जीव वाचला. ही घटना रविवारी संध्याकाळी सहा वाजता घडली. कार एम एच एकोणतीस बी एस सत्तर झिरो नऊमधील चार तरुण चिखलदऱ्याच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी आले होते. त्यांनी गाडी सेल्फी पॉईंटजवळ पार्क केली होती. मात्र पावसामुळे गवत आणि माती ओली झाल्याने कारचा तोल गेला आणि ती थेट दरीकडे सरकू लागली. क्षणात कारचा काही भाग हवेत लटकला आणि मोठा अपघात होण्याची भीती निर्माण झाली. सुदैवाने घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी तत्काळ धाव घेऊन मदत केली आणि कारमधील चारही तरुणांना सुखरूप बाहेर काढले. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार पावसामुळे किल्ल्यावर जाणारा मुख्य रस्ता बंद असल्याने पर्यायी मार्गावर ही घटना घडली. प्रशासनाने आता या भागातील सुरक्षा उपाययोजनांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.